स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण गणितातील काळ, काम, वेग या घटकावर आधारित एक वेगळ्या नमुन्याचा प्रश्न बघणार आहोत. खूप सोपा प्रश्न आहे. इथला एक बेसिक कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारची काही उदाहरणं आपण सोडवणार आहोत. उदाहरण असं दिलंय बघा, एक काम पंधरा मुले वीस दिवसात करतात. दिलेली सुरुवातीची माहिती आहे पंधरा मुले वीस दिवसात काम करतात, पंधरा मुले आणि ते काम करण्यासाठी लागणारे दिवस आहेत वीस. हे आपण थोड्या वेळासाठी लिहून घेतलं इथं. पुढे काय सांगितलंय बघा, जर तीन मुले दोन पुरुष एवढं काम करत असतील म्हणजेच तीन मुलांचं काम हे दोन पुरुष एवढं आहे. तीन मुलांचं काम बरोबर दोन पुरुषांचं काम एवढं आहे. ज्यावेळेस पंधरा मुलं काम करतायत त्यावेळेस ते काम पुरुषाच्या तुलनेत किती पुरुषांनी केलं असेल हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. इथं तीनची पाच पट आहे पंधरा, म्हणजे मुलांचं जे काम आहे ते पुरुषांच्या कामात आपल्याला बदलून घ्यायचं आहे. तीनची पाच पट आहे पंधरा, म्हणजेच हे पंधरा मुलांचं जे काम आहे ते पुरुषांच्या तुलनेत जर बघायचं असेल तर याची पण पाच पट करून घ्यावं लागेल आपल्याला. म्हणजे पंधरा मुलांचं काम हे दहा पुरुषांच्या कामा एवढं असणार आहे. पंधरा मुलांचं काम दहा पुरुषांच्या कामा एवढं आहे, म्हणजेच दहा पुरुषांना ते काम संपवण्यासाठी वीस दिवस लागणार आहेत. आपल्या मूळ मुद्द्याकडे येतोय आपण. दहा पुरुषांना ते काम करण्यासाठी वीस दिवस लागणार आहेत, परंतु आता इथं दिलेली संख्या आहे पुरुषांची वीस. ज्यावेळेस दहा पुरुष काम करत होते त्यावेळेस वीस दिवस लागत होते. आता आपल्याकडे वीस पुरुष कामाला आहेत तर किती दिवस लागतील असं विचारलेलं आहे. पुरुषांची संख्या वाढवली तर दिवसांची संख्या कमी होणार आहे आणि हे व्यस्त प्रमाणाचं गुणोत्तर आहे. आणि व्यस्त प्रमाणाचं गुणोत्तर काय सांगतं आपल्याला, तर या दोन बाबींचा गुणाकार भागिले ही तिसरी बाब, वीस गुणिले दहा भागिले वीस, वीसला वीस गेले उरले दहा. म्हणजे ज्यावेळेस वीस पुरुष काम करतील तेच त्यावेळेस त्यांना दहा दिवस लागणार आहेत. हे उदाहरण परत एकदा आपण समजून घेऊया. उदाहरणात काय दिलंय आणि विचारलंय काय, खूप सोप्या पद्धतीने गणित आहे. एक काम पंधरा मुले वीस दिवसात संपवतात. हे पंधरा मुले वीस दिवसात संपवतात, त्याचं सुरुवातीला आपल्याला पुढच्या वाक्यावर लक्षात येतं की ते काम तीन मुलांच्या कामाएवढं दोन पुरुषांचं काम आहे.
तीन मुलांचं काम किती पुरुष एवढं आहे? दोन पुरुष एवढं आहे. म्हणजेच पंधरा मुला एवढं किती पुरुषांनी काम केलं हे आपल्याला समजून घेतलं की उत्तर येते. आणि पुढे आपल्याला विचारलं की वीस पुरुष ते काम किती दिवसात करते, तर पंधरा मुले वीस दिवस. आणि नंतर जी तुलना दिली आपल्याला तीनास दोन किंवा तीन पुरुष मुलांचं काम दोन पुरुष एवढं आहे, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की बाबा तीनची पाच पट आहे पंधरा, मग इथं हे पुरुषांच्या तुलनेत जर काढायचं असेल तर दोनची पाच पट करावं लागणार, म्हणजे पंधरा मुलांचं काम हे दहा पुरुष एवढं असणार आहे. आणि मग पंधरा मुलांना ते काम करण्यासाठी वीस दिवस लागत आहेत, म्हणजेच दहा पुरुषांना सुद्धा ते काम करण्यासाठी वीस दिवस लागणार आहेत. परंतु आता पुरुषांची संख्या वीस केलेली आहे आणि मग जर पुरुषांची संख्या वीस केली असेल तर व्यस्त प्रमाणात उदाहरण होतंय, कारण पूर्वी दहा पुरुष होते, वीस दिवस लागत होते आणि आता पुरुषांची संख्या वाढली आहे, म्हणजे हे व्यस्त प्रमाणाचं उदाहरण आहे. आणि व्यस्त प्रमाणामध्ये आपण वरच्या दोन बाबीचा गुणाकार भागिले नवीन तिसरी बाब करतो आणि हा जर गुणाकार क्रिया तर दहा दिवस उत्तर येतं आणि आपल्याकडे पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचं आपल्यासमोर उदाहरण आहे, नऊ पुरुष एक काम बारा दिवसात पूर्ण करतात, चार पुरुष सहा स्त्रिया एवढं काम करतात, तर अठरा स्त्रिया तेच काम किती दिवसात पूर्ण करतील अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. इथं कामाची तुलना दिलेली आहे, चार पुरुष सहा स्त्रिया एवढं काम करतात, हे विचारलंय अठरा स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील आणि दिलेलं आहे नऊ पुरुष आणि नऊ पुरुषांना बारा दिवस लागतात, परंतु विचारलंय सहा स्त्रियांना ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील. एक तर पहिल्यांदा आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल, पहिलं लिहून काढूया नऊ पुरुष किती दिवसात काम करतायत, नऊ पुरुष बारा दिवसात काम करतायत. पुरुषांच्या आणि स्त्रियांच्या कामाची तुलना करायची आहे. चार पुरुष आहेत आणि त्यांचं काम सहा स्त्रियांच्या कामा एवढं आहे. मगाच्या उदाहरणात आपण यानं यांच्या दोघातलं रिलेशन बघितलं होतं आणि पुन्हा पुढे त्या कामाची तुलना नऊ पुरुषांच्या कामाची तुलना स्त्रियाबरोबर केली होती, परंतु इथं चारचा आणि नऊचा डायरेक्ट भाग जात नाही. परंतु आपण असं करू शकतो, पुन्हा आपल्याला विचारलंय काय बघा, अठरा स्त्रिया किती दिवसात काम करतील, म्हणजे अठरा स्त्रियांचं काम सायंत्रिक अठरा हे सहा स्त्रियांचं काम आणि चार स्त्रिया पुरुषांचं काम सारखं आहे, परंतु आता स्त्रियांची संख्या तिप्पट झाली, म्हणजेच इकडे सुद्धा पुरुषांची संख्या तिप्पट झाली असेल. बारा पुरुषांचं काम हे अठरा स्त्रिया एवढं असणार आहे. आपल्याला अठरा स्त्रियांना विचारले, परंतु बारा पुरुषांना कामासाठी लागणारे दिवस जर आपण काढले तर ते अठरा स्त्रियांना लागणाऱ्या कामाचे दिवस एवढे असणार आहेत. आपल्याला सुरुवातीला दिलं इथं नऊ पुरुष किती दिवसात करतायत? बारा दिवसात करतायत. आता परत एकदा बघा, अठरा स्त्रियांचं विचारलंय, पण अठरा स्त्रियांचं काम आपण कुणाच्या बरोबरीचं आहे? बारा पुरुषांच्या बरोबर हे काढलंय, म्हणजेच बारा पुरुष. आता पुरुषांची संख्या वाढले आणि दिवस काय होणार आहे? कमी होणार आहे. म्हणजे व्यस्त प्रमाणात गणित आहे. या दोन्हीचा गुणाकार नऊ गुणिले बारा भागिले बारा, नऊ दिवस लागतील. पर्याय क्रमांक तीन हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचं उदाहरण आपल्या समोर असं आहे मित्रांनो, बघा, एक काम बारा मुले अठरा दिवसात पूर्ण करतात. काम करण्याचं युनिट पहिलं बारा मुले आहेत आणि जर तीन मुले दोन पुरुष एवढं काम करत असतील, इथं आपल्या असं लक्षात येतंय की बारा मुलांचं काम अठरा दिवसात होतंय आणि त्यातल्या तीन मुलांचं काम हे दोन पुरुष एवढं आहे, तर अठरा पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतील असं विचारले. म्हणजे हे बारा मुलांचं काम आपल्याला समान पातळीत आणावं लागेल पुरुषांच्या. मग बघूया आपण, बारा मुले आणि दिवस किती आहेत तिथं? अठरा दिवस आहेत. पुढे आपल्याला जी तुलना दिली आहे, दोन मुले सॉरी तीन मुले आणि तीन मुलांचं जे काम आहे ते दोन पुरुष एवढं आहे. आता तीन मुले आणि दोन पुरुषांचं काम सारखं आहे. या घटकावरनं आपल्याला एक तर याच्या बरोबरीनं यांचे दिवस काढावे लागतील किंवा याच्या बरोबरीनं आपल्याला यांचे दिवस काढावे लागतील. परंतु इथं या तीन न बाराला भाग जातोय, म्हणजेच तीनची चार पट झाले, चार पट झाले म्हणजे दोनची पण चार पट असणार आहे आठ, दोनची चार पट आठ, म्हणजेच तीन मुलं दोन पुरुष एवढं काम करत असतील तेव्हा बारा मुलांच्या कामा एवढं काम आठ पुरुष करतील. आता बारा मुलांचं काम किती दिवसात संपत आहे? अठरा दिवसात. म्हणजे आठ पुरुषांचं काम किती दिवसात संपणार आहे? अठरा दिवसात संपणार आहे. आठ पुरुषांचं काम किती दिवसात संपणार आहे? अठरा दिवसात संपलाय. पण आपल्याला विचारलंय अठरा पुरुषांचं. आठ पुरुष आहेत, अठरा दिवस आहेत. आता पुरुषांची संख्या वाढवली आहे, अठरा दिवस आहेत, सॉरी अठरा पुरुष आहेत. दिवस किती लागतील विचारलेलं आहे. व्यस्त प्रमाणाचं उदाहरण आहे. जर बघितलं तरी लक्षात येतं आपल्याला, पण तरी पण आपण क्रिया करू. अठरा गुणिले आठ भागिले अठरा, अठराला अठरा गेले, उरले आठ, आठ दिवस लागणार आहेत. पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे.
पर्याय क्रमांक एक. इथं फक्त या गणितामध्ये हे जे परिवर्तन आहे किंवा समान पातळीत आणायचं आहे काम, ते आपल्याला समजलं पाहिजे. यांची यांची पट लागत असेल, तशी लागत नसेल तर याची याची जर पट लागत असेल तर ते कन्व्हर्जन करून घ्यायचं आहे आणि उदाहरण सोडवायचं. एका सेकंदात उदाहरण सुटतंय. पुढचं उदाहरण बघूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांचे दिवस दिले असतील किंवा स्त्रियांचे दिवस दिले असतील किंवा पुरुषांचे दिवस दिले असतील आणि त्यांच्या तुलना केल्या असतील आणि पुन्हा दुसऱ्या घटकाला किती दिवस कामाला लागतील हे विचारलं असेल तर ती उदाहरण कशी सोडवायची हे पाहिलेलं आहे. उद्याच्या घटकामध्ये किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत की एक काम ए एका एवढ्या एवढ्या दिवसात करतोय, बी एवढ्या एवढ्या दिवसात करतोय, त्यातलं अ न काय दिवस काम केलंय आणि पुन्हा तो काम सोडून गेलाय आणि परत ते काम पूर्ण ब न केले तर ब ला किती दिवस लागतील, अर्ध काम सोडून गेल्यानंतर किती दिवस लागणार आहेत, हे उदाहरण कसं सोडवायचं ते आपण उद्याच्या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत. तर नक्की भेट द्या उद्याच्या व्हिडिओसाठी. धन्यवाद.